आज आपण बोलणार आहोत जिल्हा व सत्र न्यायालय चंद्रपूर येथे निघालेल्या भरतीबद्दल. ही संधी आहे अगदी सातवी पास उमेदवारांसाठी. जिल्हा व सत्र न्यायालय चंद्रपूर येथे सफाईगार पदासाठी भरती जाहीर करण्यात आली आहे. पदाचे नाव सफाईगार, एकूण पदे पाच, नोकरीचे ठिकाण चंद्रपूर. वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. शैक्षणिक पात्रता: उमेदवार किमान सातवी पास असावा. उमेदवार शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असावा. तसेच मराठी व हिंदी भाषेचे वाचन, लेखन आणि बोलणे येणे आवश्यक आहे. अनुभव: उमेदवारास शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा अनुभव असल्यास त्या उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. वयोमर्यादा: खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडोतीस वर्षे, मागास वर्गासाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षे. केंद्र आणि सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा लागू राहणार नाही. अर्ज भरण्याचे शुल्क: सदर भरती प्रक्रियेसाठी अर्ज शुल्क रुपये तीनशे एवढे असेल. अर्ज शुल्क हे District Judge One and Additional Session Judge Chandrapur यांच्या नावे काढलेला रुपये तीनशेचा डिमांड ड्राफ्टच्या स्वरूपात सादर करावे. अर्ज शुल्क भरल्याशिवाय अर्जदारांचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. निवड प्रक्रिया: आलेल्या अर्जांची छाननी केल्यानंतर उमेदवाराला निवड प्रक्रियेत सामोरे जावे लागेल. स्वच्छता आणि चापल्यता चाचणी, एकूण गुण तीस. वैयक्तिक मुलाखत, एकूण गुण तीस. निवड प्रक्रियेचे एकूण गुण पन्नास. किमान पात्रता गुण पंचवीस. जे उमेदवार वैयक्तिक मुलाखतीसाठी पात्र ठरतील, त्यांनी वैयक्तिक मुलाखतीसाठी येताना खालील कागदपत्रांच्या स्वतः प्रमाणित केलेल्या छायांकित प्रती सादर कराव्या, तसेच मूळ प्रती तपासणीसाठी सोबत आणाव्यात. अर्ज प्रक्रिया: अर्ज फक्त ऑफलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. अर्ज पाठवण्याचा पत्ता: प्रबंधक, जिल्हा व सत्र न्यायालय, न्याय मंदिर, बसस्टँड समोर, चंद्रपूर चार चार दोन चार शून्य एक. महत्त्वाच्या तारखा: अर्ज सुरू होण्याची तारीख दोन जून दोन हजार पंचवीस, शेवटची तारीख दहा जून दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या: H T T P S Chandrapur dot D court dot government dot in. अगदी कमी पात्रता असणाऱ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. योग्य उमेदवारांनी वेळ न दवडता अर्ज करा. अशाच भरती अपडेटसाठी Bol Bindhast चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.